नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणीतील सुप्रसिद्ध समाजसेवक डॉक्टर मनोहर मोपकर यांना सेवारत्न पुरस्कार. परभणी. समाजसेवेच्या क्षेत्रात दीर्घकाळापासून निस्वार्थ भावनेने कार्यरत असलेले परभणीतील ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर मनोहर मोपकर यांची सेवारत्न पुरस्कारासाठी निवड झाली असून हा पुरस्कार मॅजिक बुक अवॉर्ड समितीमार्फत त्यांना प्रदान केला जाणार आहे. हा पुरस्कार 7 जुलै 2025 रोजी राजधानी दिल्ली येथे होणाऱ्या विशेष समारंभात प्रदान केला जाणार आहे. या कार्यक्रमाला देशभरातून विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर मोपकर यांनी गेल्या 3 दशके आदिवासी व वंचित अपेक्षित घटकांसाठी आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक न्याय क्षेत्रात भरीव कार्य केले आहे. त्यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी असून त्यांच्या नावावर अनेक पुरस्कार, सन्मान व संस्थात्मक जबाबदारी आहेत. या पुरस्काराबद्दल बोलताना डॉक्टर मोपकर म्हणाले, ही केवळ माझी नाही तर परभणी जिल्ह्यातील सर्व सेवाभावी लोकांची मान्यता आहे. हे सन्मानाचे दायित्व माझ्यावर अधिक सामाजिक उत्तरदायित्व वाढवते, असे Parbhani Newsशी बोलताना सांगितले.